नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष संपेपर्यंत कावळ्याला दारात ठेवा ही १ वस्तू सात पिढ्यांचा पितृदोष शांत होईल, थोडाही पितृदोष नावालाही उरणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. हिंदू धर्मात पितृपक्षाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. या काळात काही गोष्टी करण्यास मनाई आहे तर काही गोष्टी करण्यात अत्यंत शुभ मानले जाते. काही गोष्टी म्हणजे या काळामध्ये लग्न, शुभ कार्य किंवा मुंडन किंवा घराची वास्तुशांती अशा गोष्टी करण्यास मनाई आहे. तर देशभरात पितृपक्षात परंपरेमध्ये अनेक तिथींना त्या त्या पितरांना जीव घातले जाते, म्हणजे पितर पंधरवाडा असं देखील म्हटलं जातं. तर कालपासून 17 सप्टेंबरपासून पितृपंधरवाडा चालू झालेला आहे, तर 2 ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्ष हा 15 दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्याच ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यकायिक मानले जाते. हे व्यक्ती श्राद्धकर्म करतात यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त मिळते आणि मोक्ष प्राप्त होतं अशी देखील मान्यता आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला कावळ्याला दारात ही १ वस्तू खायला ठेवायची आहे, तर ती कोणती आहे ते आपण बघूया. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत शुभ मानला जातो. तर या काळामध्ये आपण जर पितरांसाठी ब्राह्मणाला अन्नदान, वस्त्रदान इत्यादी दान करून श्राद्ध करून शुभ मानलं जातं. पितृपक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्या अन्न देणं अत्यंत शुभ देखील मानलं जातं. या काळात आपल्याला घरामध्ये तामसिक, चिकन, मटण, अंडी हे पदार्थ देखील खायचे नाही. ज्या लोकांच्या कुंडलिकेत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन या धार्मिक स्थळावर जाऊन पिंडदान करणे असे महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये आपल्याला कांदा, लसूण वर्ज्य अशा तामसिक पदार्थ सेवन करायचे नाही. या काळात लग्न, साखरपुडा यासारखे शुभ कार्य देखील करायचे नाही. पितृपक्षात नवीन कपडे, शूज खरेदी करणं देखील आपल्याला टाळायचं आहे. या काळात केस कापणं, नखं कापणं आणि दाढी करणं हे देखील टाळलं पाहिजे असं सांगितलं जातं. या काळात सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणं अशुभ देखील मानलं जातं. तर पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं देखील अशुभ मानलं जातं. तर आपल्याला पितृपक्षाच्या काळामध्ये पितृ स्तोत्राचे पठण करायचे आहे. ते केल्याने सर्व पितृदोष दूर होतात आणि अडचणी देखील दूर होतात. तर आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू दारामध्ये खायला ठेवायची आहे. ती जर वस्तू आपण दारामध्ये खायला ठेवली, आपल्या घराला लागलेला पितृदोष हा दूर होतो. पितृपक्षात तर्पण, श्राद्ध कर्म आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी पिंडदान केले जाते. पितृपक्षात पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय देखील आपण करत असतो. त्यापैकी आपल्याला पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला कावळ्याला दारात ही एक वस्तू खायला ठेवायची आहे असं म्हटलं जातं. आपल्या दारामध्ये कावळा सतत येत असेल तर आपले पित्र जे आहे तर ते आपल्याला भेट देण्यासाठी येत असतात, पण ते आपल्याला कळत नाही. तर आपल्याला पितृपक्षामध्ये 15 दिवस कावळ्याला कोणतीच वस्तू खायला देणं जमलं नाही तर आपल्याला ज्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध आहे, तिथी आहे, त्या दिवशी कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायला विसरायचं नाही. सनातन धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. या काळात पूर्वजन पृथ्वीवर येतात म्हणून पितरांची पूजा केली जाते. तर आपल्याला या पितृदोषाच्या त्रासातून किंवा आपल्या कुंडलिकेमध्ये पितृदोष असल्यास व्यक्तीला जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे पितरांची सुखी राहणे महत्त्वाचं आहे. तर आपल्याला पूर्वजन प्रसन्न असल्यास व्यक्तीला सुख, समृद्धी आणि कीर्ती प्राप्त होते. तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळायचा असेल तर पितृपक्षा काळात पितृस्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. ओम पितृभ्यम नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम पितृदेवता नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ज्या कुटुंबात पितृस्तोत्राचे रोज पठण केले जाते तेथे कोणत्याही प्रकारची कमतरता नसते, सुख समृद्धी वाढते आणि कुटुंबावर शांततेचे वातावरण असतात. त्यासाठी आपल्याला हे पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे, पिंडदान करायचं आहे, वाईट कामं देखील आपल्याला सोडून द्यायचे आहे. ज्याला आपल्या जीवनात कोणतेही काम पूर्ण करण्याची कोणत्याही अडथळ्याचा सामना करावा लागतो तो पितृस्तोत्राचा दररोज पठण केल्यास तो अडथळे दूर करतो आणि त्या व्यक्ती सर्व कामं पूर्ण होतात. ती व्यक्ती वाढीला जाते, म्हणजे तिची प्रगती होते असं म्हटलं जातं. तर बघा, आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये पित्रा म्हणजे कावळ्याला जर कोणतीच वस्तू दररोज खायला देणं शक्य नसेल तर आपल्याला फक्त ज्या दिवशी आपले पितरांचे श्राद्ध आहे त्या दिवशी आपल्याला दारात ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी पितृपंधरवाड्यामध्ये अनेक भाज्या केल्या जातात. आपल्याला ह्या भाज्या करायच्या आहेत. त्यात थापी वडी, आळूची वडी, भजे, भेंडी, मेथीची भाजी, सांडगे, गवार, लाल भोपळा अशा अनेक भाज्या, गुलगुले, थापी वडी, कारलं, उडदाचे वडे अशा अनेक भाज्या केल्या जातात. तर आपल्याला पुरणपोळी बऱ्याच ठिकाणी करतात, कढी वडे, त्याचप्रमाणे आपल्याला जे काही उडदाचे वडे आहे, खीर आहे, गुलगुले आहे, असे जे काही अनेक पदार्थ आहे ते सर्व आपल्याला पित्राच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध आहे त्या दिवशी करायचं आहे. तर आपल्याला कावळ्याला ह्याचा देखील नैवेद्य ठेवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही ठेवत नसाल तर बघा, तुम्ही घरामध्ये जर भात शिजवलेला असेल तर तुम्ही भातामध्ये साखर मिक्स करून दूध टाकून ती खीर देखील कावळ्याला दारासमोर ठेवायची आहे. तुम्ही जर खीर केलेली असेल, खीर करणं शक्य नसेल तर भातामध्ये तुम्ही साखर दूध टाकून ही खीर कावळ्याला खायला ठेवायची आहे. किंवा तुम्ही खीर तांदूळ भिजवून त्याची खीर तयार करून देखील कावळ्याला ठेवा. किंवा तुम्ही जे काही पदार्थ केलेले आहे आत्ता मी दाखवल्याप्रमाणे ते पदार्थ तुम्ही एकत्र करून पुरणपोळी मिक्स करून तुम्ही हे पदार्थ देखील कावळ्याला दारात खायला ठेवायचे आहे. तुमच्या दारामध्ये कावळा येत असेल, तुम्हाला संकेत देत असेल, तुम्हाला कळत नसेल तर ज्या दिवशी तुमचे पित्र जेवणार आहे, श्राद्ध आहे, त्या दिवशी ही वस्तू तुम्ही कावळ्याला खायला विसरू नका. तुम्हाला हे पदार्थ करणं शक्य नसेल तर फक्त तुम्ही सकाळी 12च्या आतमध्ये कावळ्याला तुम्ही जर खीर जरी खायला दिली तरी पित्र तुमचे तृप्त होतील, तुमचा पितृदोष शांत होईल, 7 पिढ्यांचा पितृदोष आहे तो नष्ट होईल आणि थोडाही पितृदोष तुम्हाला नावालाही उरणार नाही, सर्व पितृदोष दूर होईल. त्यासाठी सकाळी 12च्या आतमध्ये तुम्ही कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवा. सकाळ सकाळ तुम्ही आळणी भात दही देखील कावळ्याला काळे तीळ टाकून खायला ठेवला तरी चालेल. आणि दुपारी 12च्या आतमध्ये तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला आहे पितरांसाठी सर्व पदार्थ ते, किंवा तुम्ही नुसता खिरीचा नैवेद्य मी सांगितल्याप्रमाणे तो नैवेद्य जरी कावळ्याला दारामध्ये ठेवला तरी तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि जो काही तुमच्यावर पितृदोष लागलेला आहे तो दूर व्हायला मदत होईल. तर 12च्या आतमध्येच आपल्याला हा काही जो उपाय आहे ती एक वस्तू दारात कावळ्याला खायला ठेवायची आहे. 12च्या आतमध्येच पित्र आपल्या दारात येत असतात, त्यामुळे 12च्या आतमध्ये तुम्ही जास्तीत जास्त हा उपाय करण्याची ही एक गोष्ट कावळ्याला दारात खायला ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.